तर ओम साईराम, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या साई शोधर यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो नवीन ब्लॉग. तर ब्लॉग टाकायला थोडा उशीर झाला आहे. तर आपण आलो होतो साई पालखी निवारा निघोज निमगाव येथे. साई सेवक पालखी आली होती, तर आपण पालखीचं दर्शन घ्यायला आलो होतो सर्वजण, सर्व कुटुंब, सर्व परिवार. तर बघू शकता इथे पालखी निवारामध्ये साई सेवक पालखी, मानाची पालखी, चांदीची पालखी इथे ठेवली होती. तर आपण दर्शन घ्यायला आलोय. खूप सुंदर दर्शन झालंय, बघू शकता पालखी. तर चला बघूया साई सेवक पालखी आणि भजनी मंडळी आणि सर्व साई भक्त इथे भजनाचा आनंद घेत नाचत गात बाबांच्या शिर्डीकडे आता प्रस्थान करणार आहेत. तर चला बघूया. ओम साईराम.
तुम्ही येता का? धाडून बोलावलं साई, ये म्हणालो पालखी घेऊन गेली निघाल वाटलं मला. चला लवकर. तुम्ही येताय का? मी निघालो, तुम्ही येताय का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येताय का? मी तुम्ही रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या पायी शिर्डीला. तुम्ही येता का? धाडून बोलावलं साई, ये म्हणालो पालखी घेऊन गेली निघाल वाटलं मला. चला लवकर. तुम्ही येताय का? मी निघालो, तुम्ही येताय का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येताय का? मी तुम्ही रामनवमीचा सण आला हो आला, पालखी निघाल्या पायी शिर्डीला.
ओम साईराम. तर आपण मस्त दर्शन वगैरे घेतलेलं आहे, बघू शकता आपली मंडळी पण इथे भजनामध्ये दंग होऊन खूप सुंदर नाचते गाते, बाबांच्या भजनामध्ये दंग होऊन भजनाचा आनंद घेत. ओम साईराम.
तर ओम साईराम. तर दर्शन वगैरे घेऊन आता सर्व का इथलं आवरून साई सेवक पालखी प्रस्थान होत आहे बाबांच्या पवित्र नगरीकडे, शिर्डी नगरीकडे दर्शनासाठी निघाली आहे आपली पालखी. तर बघू शकता खूप सुंदर सजवली होती आपली साई सेवकची मानाची पालखी. तर बघू शकता बाबांची द्वारकामाईची प्रतिमा इथे रथामध्ये ठेवलेली आहे. आपण रथाचं दर्शन वगैरे घेऊन, पालखीचं दर्शन घेऊन इथून प्रस्थान करणार आहोत शिर्डीकडे. चला बघूया आता पुढला प्रवास. ओम साईराम. तर ओम साईराम. तर बघू शकता बाबांची खूप सुंदर अशी खूप सुंदर अशी बाबांची मूर्ती रथामध्ये चाललेली आहे बाबांच्या पवित्र नगरीकडे, साई नगरीमध्ये पालखी सोबत. बघू शकता लाखो साई भक्त, हजारो साई भक्त पायी साई सेवक पालखीमध्ये आलेला आहे. मानाची पालखी मुंबई ते शिर्डी. तर आज शेवटचा दिवस आहे पालखीचा. तर बघू शकता चाललेलं आहे सर्वजण बाबांच्या पवित्र नगरीमध्ये रामनवमी उत्सव निमित्त दर्शनासाठी. तर ठिकठिकाणी पाण्याचे स्टॉल, साई भक्तांना सुविधा देण्यासाठी पाण्याचे स्टॉल, थंडगार पेय, लस्सी, ताक व त्यांच्या स्वागतासाठी ते.
हॅलो हॅलो, सर्व साई भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. श्री साई सेवक यांचा हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
ओम साईराम. तर बघू शकता साई सेवक पालखी पोहोचलेली आहे बाबांच्या पवित्र नगरीमध्ये.
तुमच्या सेवेचा लाभ घ्या.
शिर्डी पोलीस स्टेशन पाशी त्यांचे स्वागत करण्यासाठी फटाकड्यांची आतिषबाजी, फुलांनी सजावट करून, रांगोळ्या वगैरे काढून पालखीचे स्वागत केलेले आहे. सर्व गावकऱ्यांनी बघू शकता इथे त्यांचे सत्कार वगैरे करून, त्यांचे पालखीचे स्वागत करून, आरती वगैरे वावळून पालखी चाललेली आहे बाबांच्या दर्शनासाठी. तर बघू शकता हजारो लाखो साई भक्त साई सेवक मध्ये पालखीमध्ये आलेले आहे. तर चला जाऊया आता मंदिराकडे. ओम साईराम.
ओम साईराम. तर बाबांच्या समाधी मंदिरामध्ये चाललेली आहे साई सेवक मुंबईची मानाची पालखी. तर त्यांची आता समाधी मंदिरामध्ये नंदादीपाशी थांबणार आहे ते. तर बघू शकता चार नंबर गेटने त्यांना मध्ये एंट्री भेटलेली आहे. मानाची पालखी असल्यामुळे त्यांना संस्थांकडून सत्कार वगैरे करून त्यांना शाल वगैरे पालखीला हार वगैरे घालून त्यांना नंदादीपमध्ये थांबायला परमिशन भेटलेली आहे. बघू शकता चार नंबर गेटने मध्ये एंट्री झालेली आहे. तर ओम साईराम. तर ओम साईराम. तर बघू शकता दुसरी मानाची पालखी लालबागची, लालबागची साईलीला म्हणजेच ती पण खूप ज- जुनी पालखी आहे. मानाची पालखी साई सेवक नंतर साईलीला, त्यांना पण अ, समाधी मंदिरामध्ये जाण्यासाठी चार नंबर गेटने एंट्री भेटत आहे. बघू शकतात इथं थांबलेलं आहे साईलीला लालबाग. बघू शकता चांदीची पालखी आहे, ती पण खूप जुनी पालखी आहे. साई सेवक साईलीला ह्या दोन मुंबईतील सर्वात मोठ्या पालख्या, जुन्या पालख्या आहे. त्याचं चाललेलं आहे चार नंबर गेटनी. त्यांना पण अ, दत्त मंदिरापाशी थांबणार आहे ते. त्यांची पालखी गुरुपौर्णिमेनिमित्त बाबांच्या पवित्र नगरीत आलेले बघू शकता. त्यांना चार नंबर गेटनी एंट्री भेटलेली आहे मध्ये. तर चला जाऊया. ओम साईराम. तो ओम साईराम. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटू एका नव्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम सर्वांना.